मी या काळ्या मातीमध्ये बसलोय म्हणजे माझ्या अंगामध्ये फटका ड्रेस पाहिजे, पायामध्ये फटकी चप्पल पाहिजे, माझ्याकडे कोणता आयफोन नसला पाहिजे, बटनाचा फोन पाहिजे, तो शेतकरी का? अरे सुधरा रे. या शेतकऱ्यांच्या अंगावरती इस्त्रीचे कपडे असले तर तो शेतकरी होत नाही का? तुमच्या मनामध्ये अजून पण त्या शेतकऱ्यांबद्दलची प्रतिमा का चांगली होत नाहीये? शेतकरी बदलतोय, शेतीला तो कॉर्पोरेट कंपन्यांसारखं चालवायला लागलाय, मग त्याची परिस्थिती बदलणारच ना. मग त्याची परिस्थिती बदलली तर काही लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ का उठतो मला समजत नाही. काल एक झाकणझुला म्हणत होता की शेतकरी असल्यावर आयफोन असतो का? का आयफोन तुमच्या बापाची मक्तेदारी, तुम्हीच घेणार पैशावाले, आम्ही काय करायचं? आम्ही पण कमवतो ना, आम्ही पण या शेतीला कॉर्पोरेट कंपन्यासारखं चालवायला लागलोय. माझ्याकडे 2 एकरची मोसंबीची बाग आहे, त्याच्यामुळे मला उत्पन्न मिळणारच ना, पण पैसे भेटणारच ना. मग त्याच्यामधून मी माझ्यावरती खर्च करू शकत नाही का? इस्त्रीचे कपडे घालू शकत नाही का? अहो तुम्हाला काय कळणार हो शेतीतला सुख? एक दिवस या शेतीमध्ये या आणि राबा, राबल्यानंतर तुम्हाला कळेल की ही शेती किती सुख देऊ शकते. मी या काळ्या मातीमध्ये बसलोय म्हणजे मी इस्त्रीचे कपडे घालणार नाही असं बिलकुल होणार नाही. मी इस्त्रीचे कपडे घालणार पण आणि रुबाबात या जगाला दाखवून देणार की शेतकरी काय करू शकतो. फक्त आमची वेळ यायची बाकी होती, आता ती वेळ आली आहे आणि या दुनियाला, या जगाला आम्ही दाखवून देणार की शेतकरी काम थाटतच असतो, फक्त त्याची परिस्थिती खराब होती, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत नव्हता, आज तो बदलतोय. कारण आम्ही या जगाचे पोशिंदे जरी असलो ना, आम्ही कायमस्वरूपी या काळ्या मातीमध्ये कष्ट जरी करत असलो तरी इस्त्रीचे कपडे आमच्या अंगावरती राहणारच आहेत, कारण ते फक्त तुम्हीच नाही घालू शकत, आम्हा शेतकऱ्यांना पण त्याचा अधिकार आहे. कारण आम्ही पण आमची परिस्थिती बदलतोय, आम्ही पण कष्ट करतोय, आम्ही पण मेहनत घेतोय, आम्ही पण आमच्या दिवसेंदिवस आमच्या राहणीमान उंचावत आहे. त्याचं कारण म्हणजे ही काळी आई आहे. म्हणून याचा मला कायमस्वरूपी अभिमान आहे की मी शेतकरी आहे. त्याच्यामुळे बोलताना जरा जपून, कारण की तुम्हाला शेतीमधला स पण माहित नाही. लक्षात घ्या, ही शेती आम्हाला जगवत आली आहे आणि तिच्या जीवावरती आम्ही रुबाब करायला शिकलोय.